गेलेत आता कामाला बाहेर कुठंतरी गेले तर मग आता इथं बसला आता इथं त्यांचे जावई बापू मध्ये बसा. आता काय करणार आ? इकडं पोपट आहे. हा हा बघा इकडं पोपट. हो का, हो का, बोलायलाय बोलायलाय बोलायलाय. हा, हो का. आ, काय म्हणता काय म्हणता? गाजर खाताय का मावशी? हे खाताय? हम्म, हम्म. वा वा. हो का पोपट, हो का, हो का बोलायले, हो का, हं. हो का, खाताव का? ते म्हणताय कुण्या गावचे हाव, ते म्हणताय कुण्या गावचे हाव, कुठले हाव म्हणाले. हे बघा हे बघा हे बघा हे बघा, खा खावा खावा आ खावा खावा. खाल्लं बघा बघा पोपट सुद्धा बोलतय. त्याला भाषा समजावी लागते, आपण समजून घ्यावं लागते भाषा. <laughs> हा, काय म्हणता? खावा खावा. हे बघा हे बघा. हम्म. हे बघा खायले गाजर. हे बघा हे बघा. हा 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 हा. वा वा वा, छान. तर बघा किती सुंदर आहे, किती छान आहे पोपट. पक्षी प्राण्याला सुद्धा माणसाची भावना कळते, त्यांच्या मनातल्या सगळ्या गोष्टी समजतात. बरोबर आहे ना आजी? हा हे बघा झालं आजीच्या जेवण आता.
सोनी.
किती कोण कोण किती आहेत मुलं आई तुम्हाला?
हं?
किती आहेत मुलं?
एक मुलगी एक मुलगा आहे.
वा वा.
मु- मुलगा माझा सोने घाल राहते, रासा घोनसा सोने घाल राहते.
हा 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 बरं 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 बरं. अच्छा अच्छा.
मी पोरीपाशी राहते.
वा वा वा. जेव घातला आजीनं बसल्या. <laughs> हा बघा ह्यांचं कुत्रं. ये.
हा हा.
<laughs> मस्त छान आहे खेडेगाव आहे छान. हा काय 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 हो काय पिल्ल्याचं कुत्रं. हे पाळीव आहे का तुमचं?
हं?
हे पाळ. <laughs> हा हा.
हे हो.
बस बस बस. बघा असं आहे बघा वातावरण. चला आता काय करावं, बसले बसले एक छोटा व्हिडिओ टाकावं म्हणलं. नाही का नाही आजी? खरं माणसाने माणसातच खरा देव पण वळका. दोन गोष्टी प्रेमानं बोला, मग कोणी असो माणूस फक्त रक्ताचं नाही, रक्तापेक्षा विश्वास, रक्ताच्या नात्यापेक्षा विश्वास असला पाहिजे.
विश्वासानं चला, विश्वास घेऊन चला. माणसाला विश्वास जातो. जय भीम, जय भीम. बरे आहो का? बसा. आम्ही व्हिडिओ टाकत आहोत, आम्ही प्रबोधन करतात गावोगावी जाऊन.
असं.
तर आला आता ह्या ठिकाणी.
कुठले तुम्ही?
आम्ही लातूरचे आहोत. संध्याकाळी घेणार आहोत प्रबोधन. तर ते बाबा आलेत, आता बोलताव आम्ही बाबांना. तर संध्याकाळी बसतोत आपली. आता विहाराला चावी आहे, कुलूप आहे.
हो.
आता ते गेले तर आता कुठं आता असलं तर मग आता इथं बसा म्हणजे ह्यांचे जावई बाबा.
असं.
संध्याकाळी सांगा सगळ्यांना. हाय आपला धम्माची बुद्धाची वाणी, पडली ज्याच्या कानी तरी येईल कामी. बुद्धाचे हा विचार समाजापर्यंत जावे, प्रबोधन व्हावं, हा विचार समाजापर्यंत पोहोचावे. हाय का नाही खरं? हा हा. तर बघा, चला बघा, हा पायात धरून खातय. हा
त्याने तसंच दुपारून हो पायात घेऊन त्याला कसं घेत खाता नाही येत ना.
गाजर पायात धरून खातय. हा हा, तसं येत नाही पायात धरून. कशी किती कला आहे. आणि त्या प- वाटीत काहीतरी ठेवलंय ते बी त्याच्यात बसून खातय.
हो, वाटीत अन्न आहे, जेवण भात आहे, अं, पाणी आहे.
हा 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 हा. बरं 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 बरं. वा वा. बोलत आहे तुम्हाला पण.
हं?
बोलत आहे पोपट आहे ना?
हो हो हो.
हा हा हा. मिठू मिठू बोलत आहे. हं. पहिलं गाणं होतं बघा, जेव्हा लगीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला. हं. पहिलंच लय चांगले हे होते. हम्म.